नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील वसंतनगरमध्ये बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा. उमरखेड येथील वसंतनगरमधील नामदेव यादवराव कवाने यांच्या दोन बैलजोडीला उत्कृष्ट सजावट करून उमरखेड येथील हनुमान मंदिर येथे 2 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा करण्यात आला. शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठा सण म्हणजे पोळा मानला जातो. 2 दिवसापासून चालू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचे पिकांचे नुकसान फार मोठ्या प्रमाणात झाले आहे. परंतु शेतकरी राजांनी चेहऱ्यावरची नाराजगी बाजूला ठेवून वर्षभर रानात काबाड कष्ट करणाऱ्या बैलाचा पोळा असल्यामुळे चेहऱ्यावर आनंद ठेवून शेतकरी बांधवांनी हा पोळा साजरा केला. पोळा साजरा झाल्यानंतर हनुमान मंदिरापासून डपडीच्या तालावर वसंतनगर येथील नामदेव कवाने यांच्या घरापर्यंत बैलजोड्या आणल्या गेल्या व यानंतर सर्व कवाने परिवार यांनी बैलांची पूजा करून नैवेद्य बैलांना भरविला. या कार्यक्रमाला बाळासाहेब नाईक, राजूभाऊ कवाने, श्यामभाऊ कवाने व सर्व कवाने परिवार उपस्थित होता. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.